आज पंधरा जानेवारीला राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी मतदान होत आहे. ठिकठिकाणच्या मतदान केंद्रांवरती सकाळपासूनच रांगा लागल्याचं चित्र आहे. पण आज मतदानाच्या दिवशी राज्यभरात एकच विषय चर्चेत आहे, तो म्हणजे दुबार मतदानाचा. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी दुबार मतदार दिसला तर त्याला तिथंच फोडून टाका असे आदेश कार्यकर्त्यांना दिले आहेत. त्यानंतर आज अनेक मतदारांची नावं दोन ठिकाणी असल्याचं आढळून आलं. यासोबतच मुंबईत सकाळी मतदान करून आलेल्या काही नागरिकांच्या बोटावरची शाई पुसली जात असल्याचा प्रकारही समोर आला. मुंबईसह पुणे, कोल्हापूर इथल्या अनेक प्रभागातल्या मतदारांनी त्यांच्या बोटाला लावलेली शाई किंवा मार्करची खूण सहज पुसली जात असल्याचं म्हटलं. यावरून Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगावरती हल्लाबोल केला. बोटावरची शाई पुसली जाते या माध्यमातून निवडणुकीत फ्रॉड होत असल्याची शक्यता ठाकरे बंधूंनी उपस्थित केली. पण आता प्रश्न आहे की हे खरंच शक्य आहे का? बोटावरची शाई पुसली तर पुन्हा मतदान करता येतं का? याची प्रोसेस काय असते? जर कोणी दुबार मतदान करताना सापडलं तर काय कारवाई होते? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. दुबार मतदार म्हणजे काय? तर ज्या मतदारांची नावं दोन वेगवेगळ्या प्रभागात किंवा एकाच प्रभागातल्या दोन वेगवेगळ्या केंद्रांवर आहेत. मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जवळपास एक लाख सव्वीस हजार घरांना प्रत्यक्ष भेट देऊन याची पडताळणी केली आहे. आता ठाकरे बंधूंचा आरोप काय आहे की मतदानाची शाई सहज पुसली जाते, त्यामुळं दुबार मतदान शक्य आहे. मतदार शाई पुसून दोन वेळा मतदान करू शकतात. पण प्रत्यक्षात दुबार मतदान करणं एवढं सोपं असतं का? तर नाही. मुळात दुबार मतदान हे फक्त त्याच व्यक्तींना करता येणं शक्य आहे ज्यांची नावं दोन ठिकाणी आहेत. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार एका मतदाराचं नाव संपूर्ण देशात फक्त एकाच मतदारसंघातल्या एकाच केंद्रावर असू शकतं. जर तुम्ही एका केंद्रावर मतदान केलं आणि शाई पुसून दुसऱ्या केंद्रावर गेला तर तिथं तुमच्या नावाचा रेकॉर्डच नसेल. जर तुमचं नाव तिथं नसेल तर तुम्हाला मतदान करू दिलं जात नाही. तसंच एकदा मतदान केलं की मतदान केंद्रावरील निवडणूक अधिकारी मतदार यादी तुमच्या नावापुढं खून करतात, त्यामुळं त्याच केंद्रावर पुन्हा मतदान करणं अशक्य आहे. मात्र तरीसुद्धा ज्यांची नावं दोन ठिकाणी आली आहेत अशा दुबार मतदारांसाठी प्रशासनानं यावेळी विशेष नियम लागू केले आहेत. जर मतदार यादीत एखाद्या मतदाराच्या नावापुढं दोन स्टार असतील तर त्या मतदाराला मतदान केंद्रावर एक नाही तर दोन ओळखपत्र सादर करावे लागतील. असं सुमारे एक लाख अडुसष्ट हजार मतदार दुबार असल्याचं मुंबई महापालिकेच्या निदर्शनास आलंय. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार प्रत्येक मतदान केंद्रात दुबार मतदारांची संख्या फक्त चार ते पाच एवढीच आहे. काही ठिकाणी ही संख्या जास्तीत जास्त आठ पर्यंत आहे. यावेळी ज्या मतदारांच्या नावापुढे दोन स्टार आहेत त्यांच्याकडून हमीपत्र भरून घेतलं जाणार आहे. अशा मतदारांना आपण केवळ एकाच मतदान केंद्रावर मतदान करणार आहोत असं लेखी हमीपत्र म्हणजेच फॉर्म ब केंद्रावर भरून देणं अनिवार्य आहे. तसंच मतदारानं मतदान केल्यानंतर त्याबाबत नोंद घेण्यात आलेली असते. म्हणजेच काय तर दुबार मतदान असलं तरी एकाच नावावर दोन ठिकाणी मतदान करता येणार नाहीये.
दोन ठिकाणी मतदान करायचं असेल तर ते वेगवेगळ्या नावांवरून करावं लागेल, म्हणजेच ते मतदान बोगस असेल. मात्र बोगस मतदान रोखण्यासाठी सुद्धा निवडणूक आयोगाकडून अनेक उपाययोजना केल्या जातात. बोगस मतदान रोखण्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर पोलिंग एजंट्स म्हणजेच राजकीय पक्षाचे प्रतिनिधी बसलेले असतात. ते प्रतिनिधी त्याच प्रभागातले असतात, त्यामुळं ते अनोळखी किंवा बोगस व्यक्तीला तात्काळ ओळखू शकतात. जर एखादा बोगस मतदार त्यांच्या निदर्शनास आढळला तर ते त्यावर लगेच आक्षेप घेऊ शकतात. त्यांच्या आक्षेपावर निवडणूक आयोगाकडून कारवाई केली जाते. जर एखाद्या व्यक्तीवर बोगस मतदानाचा संशय आला तर केंद्राध्यक्षांकडून त्या व्यक्तीच्या ओळखपत्राची कसून तपासणी केली जाते. जर बोगस मतदार किंवा दुसऱ्याच्या नावावर मतदान करणारी व्यक्ती पकडली गेली तर निवडणूक आयोगाचे नियम अत्यंत कडक आहेत. जर केंद्राध्यक्षांना खात्री पटली की एखादी व्यक्ती बोगस मतदार आहे तर ते तिथं तैनात असलेल्या पोलिसांना तात्काळ त्या व्यक्तीला ताब्यात घेण्याचे आदेश देतात. निवडणूक काळात पोलिसांना विना वॉरंट अटक करण्याचे अधिकार असतात. बीएनएसच्या कलम एकशे सत्तर नुसार दुसऱ्या व्यक्तीची ओळख सांगून बोगस मतदान करणं हा गंभीर गुन्हा आहे. हा गुन्हा दखलपात्र आहे, म्हणजेच पोलीस लगेच गुन्हा नोंदवू शकतात. यासाठी एका वर्षापर्यंतच्या कारावासाची शिक्षा होऊ शकते. याशिवाय लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम एकशे बत्तीस आणि एकशे बत्तीस अ नुसार निवडणूक प्रक्रियेत अडथळा आणणं किंवा गैरप्रकार करणं यासाठी कडक कारवाई केली जाते. बोगस मतदान रोखण्याची ही प्रक्रिया प्रत्येक निवडणुकीत पार पाडली जाते. या निवडणुकीतही तीच प्रोसेस फॉलो केली जाते. आजच्या निवडणुकीत जालन्यातल्या प्रभाग क्रमांक नऊ मधल्या डबल जिन परिसरामध्ये एका मतदारानं बोगस मतदान केल्याचा संशय मतदान प्रतिनिधींनी व्यक्त केला. या संशयावरून संशयित मतदाराला पोलिसांनी ताब्यात घेतलं. सध्या या मतदाराची पोलिसांकडून विचारपूस केली जात आहे. खात्री पटल्यानंतर पुढील कारवाई करणार असल्याचं पोलिसांनी सांगितले. एकूणच काय तर दुबार मतदान असलं तरी एका व्यक्तीला दोन वेळा मतदान करता येत नाहीये. त्यामुळं बोगस मतदानाचा प्रयत्न झाला तर ते रोखण्यासाठी सुद्धा निवडणूक आयोगाकडून वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जातात. त्यातही बोगस मतदान झालं तर त्यावर निवडणूक आयोगाकडून कडक कारवाई केली जाते. त्यामुळं बोटावरची शाई पुसली तरी दुबार मतदान शक्य नाही, हे इथं क्लिअर होतंय. तुम्हाला या सगळ्याबाबत नेमकं काय वाटतं? शाई पुसण्यावरून Thackeray बंधूंकडून घेतले जात असलेले आक्षेप योग्य आहेत का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.